कन्नड येथे स्थानिक पातळीवर प्रवाशांच्या व एस टी कर्मचाऱ्यांच्या लहान मोठ्या समस्या तात्काळ सोडविण्यासाठी एस टी महामंडळाने दर सोमवारी आणि शुक्रवारी कामगार पालक दिन घेण्याचा निर्णय घेतला आहे. हा पालक दिन पंधरा जुलैपासून सकाळी दहा ते दोन आणि दुपारी तीन ते पाच या वेळेत विभागातील एका आगारात आयोजित करण्यात येत आहे. विभाग नियंत्रकांनी दर सोमवारी व शुक्रवारी विभागातील एका आगारात जाऊन प्रवासी राजा दिन व कामगार पालक दिन घ्यावा, ज्यामध्ये प्रवासी व आगारातील चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी व इतर कर्मचाऱ्यांच्या समस्या तक्रारी ऐकून घेऊन तिथेच त्यांचे तातडीने निराकरण करावे, अशा सूचना एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक यांनी यावेळी सांगितले. माननीय सचिन क्षीरसागर, विभाग नियंत्रक, स्थानक प्रमुख हजर होते. एस टी महामंडळात कन्नड आगारात सध्या सुमारे दोनशे अठरा कर्मचारी व अधिकारी कार्यरत आहेत.
नमस्कार, मी सचिन क्षीरसागर, विभाग नियंत्रक, एस टी महामंडळ, छत्रपती संभाजीनगर विभाग. आपल्या विभागात पंधरा जुलैपासून कर्मचारी तक्रार निवारण तसेच प्रवाशांचे तक्रार निवारण दिन चालू आहे. या अनुषंगाने आपण विभागातील आठही डेपोंना भेट देत असू. या ठिकाणी आपण कर्मचाऱ्यांच्या तक्रारी असतील तसेच प्रवाशांच्या सूचना असतील त्या नोंदवून घेत आहोत. त्या आगार स्तरावरती लगेच निराकरण होत असेल तर त्याचे निराकरण त्याच ठिकाणी करण्यात येत आहे. काही विभागीय स्तरावरती असतील तर त्या विभागीय स्तरावरती करण्यात येत आहे आणि काही मध्यवर्ती कार्य स्तरावर असतील तर त्यांचं पाठपुरावा आपण करत आहोत. आज या ठिकाणी अनेक कर्मचाऱ्यांनी आणि प्रवाशांनी अनेक सूचना केलेल्या आहेत. कन्नड आगाराच्या ज्या सूचना असतील निश्चित त्याचा आम्ही प्रशासन म्हणून त्या लवकरात लवकर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत आहोत.
maharashtra T V twenty फोरसाठी निलेश पाटील यांची रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.